नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, परत एक नवीन चक्रीवादळ आलेले आहे आणि ते 27 तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले आहे. ते आधीच तयार झालेलं होतं, पण बंगालच्या उपसागराच्या खूप आतमध्ये तयार झालेलं होतं. परंतु 27 तारखेला ते विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर ह्याच्या जवळ येत आहे. तर हे चक्रीवादळ शेतकरी मित्र, हे चक्रीवादळ 28 तारखेला भुवनेश्वरच्या जवळ येत आहे. आपण पाहता ते 28 तारखा विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या ठिकाणी येत आहे. पण सध्या तरी त्याचा रोख हा असाच बंगालच्या सागरामध्ये निघून जाण्याचा आहे. त्यामुळं 28 तारखेला, 27-28 तारखेला टोटल महाराष्ट्रात पूर्ण परतीचा पाऊस निघून जाण्याची दाट शक्यता आहे. कारण 27-28 जे हे चक्रीवादळ आहे ते असेच भुवनेश्वर या भागावर निघून लगेच जाऊ शकतं आणि जर हे नाही गेलं तर परत विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर तसेच विदर्भ यातून हे असेच फिरून परत महाराष्ट्रामध्ये नागपूर, विदर्भातून तसेच पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे दाखल देखील होऊ शकतात. पण सध्या तरी हा अंदाज आणखीन महाराष्ट्रात हे येऊ शकते का नाही हे सध्या तरी सांगता येणार नाही. परंतु जे आपण 15 तारखेला जोरदार पावसाचे संकेत होते, तर शेतकरी मित्रांनो ते जोरदार पावसाचे संकेत हे कायम आहेत. आपण पाहू शकता 14 तारखेला लातूरच्या काही भागामध्ये आपण पाऊस दाखवला होता आणि तो देखील लातूरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची 14 तारखेला 4च्या टायमाला शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 14 तारखेला हा पाऊस सोलापूरच्या काही भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस जवळजवळ अक्कलकोट हे अक्कलकोटच्या भागामध्ये देखील पाऊस पडू शकतो आणि सोलापूरच्या भागामध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पण लातूरच्या देगलूर या भागा देगलूर निलंगा या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडू शकतो 14 तारखेला. परंतु शेतकरी मित्र 15 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस 15 तारखेला फक्त संभाजीनगरपासून अलीकडे राहणार आहे. तसेच हा पाऊस जवळ 2च्या टायमाला ते 3च्या टायमाला हा पाऊस आपण पाहू शकता शेतकरी मित्र की 2-3 वाजता हा पाऊस कोणत्या भागामध्ये जास्त राहणार आहे आणि कोणत्या भागामध्ये कमी राहणार आहे 15 तारखेला. तर आज संभाजीनगरच्या काही भागामध्ये पाऊस हा नॉर्मल राहू शकतो. संभाजीनगरच्या भागामध्ये नॉर्मल पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु लोणार, पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील पाऊस आहे. तसेच चंद्रपूर, आदिलाबाद या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगरचा भाग, अहिल्यानगरमध्ये देखील पाऊस आहे आणि बीडला देखील 2-3च्या टायमाला पावसाची दाट शक्यता आहे आणि पाऊस होणार आहे. तसेच लातूरचा भाग, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील आणि सातारा, सांगली तसेच कोल्हापूर या भागामध्ये तसेच रत्नागिरी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. वावणी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 5 ते 6च्या टायमाला, परत 5 ते 6च्या टायमाला सातारा तसेच दापोली, पुणे, नाशिकचा काही भाग, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार ते वावणी पाऊस राहणार आहे. तसेच अकलूज, बारामती तसेच पंढरपूर, कुर्डवाडी या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. बीडला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. बीडला हा पाऊस प्रॉपर बीड, केज तसेच धारूर, वडवणी या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. माजलगाव, परळी या भागामध्ये देखील, तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये देखील जोरदार ते पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस लातूरला देखील पाऊस राहणार आहे. नांदेड, हिंगोली, परभणीला देखील 15 तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस परत 15 तारखेला रात्री 12च्या टायमाला पाहिला असता अहिल्यानगरचा काही भाग, जामखेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे रात्रीच्या टायमाला. तसेच हा पाऊस परांडा, करमाळा, कर्जत, इंदापूर, कुर्डुवाडी, बार्शी या भागामध्ये जोरदार ते तुफान पाऊस राहणार आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी थोडे सावध राहा. हा पाऊस जामखेड, कर्जत, करमाळा आणि परांडा या भागामध्ये एकदम जोरदार राहणार आहे. चौसाळा या भागामध्ये देखील एकदम जोरदार जोरदार राहणार आहे. तसेच बीडच्या काही भागामध्ये देखील हा पाऊस जोरदार राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस पाटोद्याला देखील जोरदार राहणार आहे आणि तसेच कळंब या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे रात्री 15 तारखेला रात्री 12च्या टायमाला. आणि 16 तारखेला परत थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस राहण्याची शक्यता आहे. परत 17 तारखेला देखील शेतकरी मित्र वातावरण ढगाळ राहणार आहे. काही भागामध्येच थोडा वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. आपण हे सांगितलं दाखवले अहिल्यानगर, कडाष्टी, पाटोदा, पाथर्डी तसेच जामखेड, कर्जत, करमाळा, चौसाळा, कळंब, केज, बीड, माजलगावच्या काय भागामध्ये या भागामध्ये देखील पाऊस हा सर्वसाधारण राहण्याची शक्यता आहे. तसेच परांडा, इंदापूर या भागामध्ये देखील बारामती, कुर्डुवाडी, बार्शी, वैराग, धाराशिव, तुळजापूर. धाराशिव तुळजापूरला पाऊस जोरदार राहणार आहे. 17 तारखेला देखील जोरदार राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, परत वातावरणात सातत्याने बदल होत आहे. 17 तारखेला जो पाऊस दाखवला नव्हता, पण 17 तारखेला देखील पावसाचे प्रमाण थोडेफार नॉर्मल आहे, परंतु 18-19ला पावसाचे प्रमाण नाही. आणि जो आपण सांगितलं होता की हा पाऊस 30 त्यानंतर जास्त होणार होता, पण हा पाऊस 20 तारखेपासून परत शेतकरी मित्र 20 तारखेला परत वातावरण बदलले आहे आणि हा पाऊस दिवाळीमध्येच.
20 तारखेपासूनच एकदम जोरदार ते तुफान पाऊस राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये एकदम वाहून पाऊस राहणार आहे, अति जोरदार पाऊस राहणार आहे. नद्यांना पाणी देखील येणार आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, धाराशिव, कुर्डुवाडी या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. नदी नाले एक होणार, जवळपास खूप असा नद्यांना पूर देखील येणार आहे. पिटी, लातूर, निलंगा, उदगीर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इंदापूर, करमाळा, जामखेड, केज, बीड या भागामध्ये देखील जोरदार सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच बारामती, जेजुरी, पुणे, इकडे पाहिला तर सातारा, चिपळूण या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र कोल्हापूर, सांगली, निपाणी, कराड, रत्नागिरी या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जत या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि यामधला जो तालुके असेल त्या तालुक्यामध्ये देखील पाऊस राहणार आहे. पण आपल्या सर्व तालुक्याचे नाव सांगता येत नाही, आपल्या कमेंटद्वारे विचारू शकता आपल्या तालुक्यात आहे का. परंतु तुम्हाला हे जे पूर्ण निळसर आणि हिरवा कलर दिसतो हा एकदम हा कलर आहे जो हिरवट, हा एकदम जोरदार पावसाचा आहे. तरी शेतकरी मित्र हा 20 तारखेला, तरी 20 तारखेला आणि परत 21 तारखेला देखील जोरदार पावसाचे वातावरण आहे. 21 तारखेला देखील जवळजवळ हा पाऊस. तसेच शेतकरी मित्र 21 तारखेला नाशिक, संभाजीनगरपासून अलीकडेच पाऊस राहणार आहे. आतल्या साईडनी जालना, नांदेड, परभणीचा काही भाग, तसेच मुंबई, कोकण, गोवा या पूर्ण मुंबई, कोकण, गोवा, नाशिक या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सांगलीला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बीड ते सायलानगर या पूर्ण जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार ते तुफान पाऊस राहणार आहे. एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे 21 तारखेला देखील, 20 आणि 21 तारखेला. तसेच चंद्रपूरच्या अलीकडल्या रामगुंड या भागाकडे साईडला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मित्र हा 21 तारखेला देखील राहणार आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता दिवाळीमध्ये हा पाऊस एकदम जोरदार ते अति जोरदार राहणार आहे. विजेच्या कडकडाटाचा हा पाऊस राहणार आहे. विजा देखील लावणार आहे, ढगाची गर्जना होणार आहे, अशा प्रकारचा हा पाऊस राहणार आहे 21 तारखेला. आणि 21 तारखेला रात्रीच्या टायमाला हा पाऊस बीडचा काही भाग, तसेच सोलापूर, तुळजापूरच्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. सोलापूर, अक्कलकोट, सांगली या भागामध्ये रात्री 11च्या टायमाला पाऊस राहण्याची शक्यता आहे 21 तारखेला. तसेच शेतकरी मित्र 22 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये 22 तारखेला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस 22 तारखेला 5च्या टायमाला नाशिक, मुंबई, सांगली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच कोल्हापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूर आणि तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस जवळजवळ तसे पाहिला असता शेतकरी मित्र पूर्ण दिवाळीमध्ये हा पाऊस जोरदार राहणार आहे. तसेच हा पाऊस अहिल्यानगर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर देगलूर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पाऊस जवळजवळ 22 तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे म्हणजे हा पाऊस 20 तारखेपासून 20, 21, 22 हे 3 दिवस रोज कंटिन्यू पाऊस राहणार आहे फक्त या जिल्ह्यामध्ये. बाकीच्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार नाही. हा बाकीचे पाहिला संभाजीनगरच्या वरच्या साईडला पाऊस बिलकुल नाही. तिकडल्या साईडला 3 दिवस बी फक्त संभाजीनगरच्या जिल्ह्यापासून अलीकडेच पाऊस आहे. हा पाऊस फक्त मराठवाड्यातील बीडपासून अलीकडेच पाऊस आहे. आणि तसेच अहिल्यानगर, लातूर, जालना देखील पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे. परंतु लातूर, बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. या शेतकऱ्यासाठी खूप हा हवामान अंदाज खूप महत्त्वाचा आहे. आणि शेतकरी मित्र, 23 तारखेला परत 23 तारखेला पावसाचे वातावरण कमी होत आहे. 23 तारखेला हा पाऊस फक्त रत्नागिरी, कोल्हापूर आणि सांगली या भागामध्येच फक्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यात वातावरण कोरडे राहणार आहे. कसल्याच प्रकारे पावसाचे वातावरण नाही, परंतु वातावरण हे ढगाळ राहणार आहे. आणि 24 तारखेला देखील पावसाची खूप शक्यता कमी आहे. परंतु 25 तारखेला परत वातावरणात आणखी बदल झाला आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच परंतु काही जिल्ह्यामध्ये थोडा नॉर्मल पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये जास्त. सांगली, कोल्हापूर या भागामध्ये थोडं पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि पुणे, अहिल्यानगर, बीड, नांदेड, संभाजीनगरच्या काही भागामध्ये नॉर्मल पाऊस पडणार आहे. तसेच लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये नॉर्मल पाऊस राहणार आहे. तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिरकाव हा 25 तारखेला होऊ शकतो. आणि परत शेतकरी मित्र, 26 तारखेपासून वातावरण ढगाळ राहणार आहे, फक्त नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. आणि परतीचा पाऊस हा 27 तारखेपासून एकदम माघारी, पूर्ण माघारी निघण्याचं वातावरण अनुकूल आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता 27 पासूनच परतीचा पाऊस हा एकदम बंद होण्याची दाट शक्यता आहे. कारण परत जो चक्राकार दाब तयार झालेला आहे बंगालच्या उपसागरामध्ये, त्याचा प्रभाव हा महाराष्ट्र त्या प्रभावामुळं 28 तारखेपासून महाराष्ट्रात वातावरण एकदम खूप स्वच्छ राहणार आहे. फक्त 27 तारखेला नॉर्मल फक्त ढगाळ वातावरण राहू शकते. 28 तारखेला देखील नाशिक, संभाजीनगर नगर तसेच विदर्भ साईडला वातावरण ढगाळ राहू शकते. परंतु शेतकरी मित्र, 28 तारखेला हा जो लो प्रेशर आहे आणि चक्रीवादळ आहे, हे विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागातून विदर्भ साईडकडून जर याची वाऱ्याची दिशा एका साईडला आली तर परत 28 तारखेपासून पुढे 28, 29, 30 या तारखांना जोरदार पाऊस पडू शकतो. सध्या तरी या जोरदार पावसाचे संकेत नाही, परंतु आपणास ताजी अपडेट आल्यानंतर आपणाला लगेच आपण करू. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची ताजी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.